पुरुषांनी सुद्धा असे फॉर्म भरले, चुकीची माहिती गोळा करून याने प्रकारे सरकारची फसवणूक केलेली आहे. योजना होती लाडक्या बहिणींसाठी, खरं ज्यांनी केलं हे नको करायला पाहिजे होतं, पण निश्चितपणे त्याची सुद्धा चौकशी होईल.
असं ठरलेलं दिसतंय की मुंबईमध्ये एकत्र लढायचं आणि बाकी इतर ठिकाणी लढताना जिथे काही आक्षेप असतील तिथे वेगवेगळं लढायचं, एकमेकांची ताकद बघायची.
पुढं पुढं
महायुतीच्या संदर्भामध्ये राज्य समन्वय समितीची जी बैठक झाली साधारणतः दिवाळीच्या पूर्वी, त्या महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की ज्या ज्या ठिकाणी महायुती करणं शक्य आहे तिथं त्या त्या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी म्हणजे त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, इतर दोन पक्षांचे संपर्क मंत्री, त्या जिल्ह्यामध्ये असणारे महायुतीचे आमदार खासदार यांनी एकत्र बसावं आणि विधानसभा मतदारसंघनिहाय चर्चा करावी आणि ते जे काय ठरेल प्राथमिक त्याचा अहवाल हा राज्य समन्वय समितीकडे द्यायचा. त्यामुळे असं तर ठरलेलं आहे, त्याप्रमाणे बऱ्याचशा जिल्ह्यांच्या प्राथमिक बैठका झालेल्या आहेत. आता सगळ्यांचा एकत्र अहवाल राज्य समन्वय समिती पुढे येईल महायुतीच्या आणि मग त्याच्यावरती निर्णय होईल.
राज ठाकरेंचा
मनसेनं तुमच्यावर आरोप केलाय की त्यांनी जे दीपोत्सव साजरा करायचे त्याचे फोटो जे आहेत तुम्ही तुमच्या जाहिरातीत छापलेले आहेत, मात्र त्यांना क्रेडिट दिलेलं नाही पर्यटन विभागाने.
कुठले कुठले फोटो?
ते जे दीपोत्सव शिवाजी पार्कमध्ये साजरा करायचे मनसेचे.
काय झालंय राज ठाकरेंचं
आमची पर्यटन विभागाची जाहिरातच नाही कुठली यावर्षी. कुठली जाहिरात आहे?
नाही, ही जे ट्विटरवर त्यांनी जे टाकलेलं आहे पर्यटन विभागानं, त्यांनी ती सरकारची दिवाळी असं ते टाकलेलं आहे आणि ते सगळे व्हिडिओ
अहो, ट्विटर अजिबात नाही टाकलेलं, अजिबात नाही टाकलेलं. आमच्या maharashtra राज्य पर्यटन विकास महामंडळ आणि संचालक पर्यटन विभाग यांच्या माध्यमातून जे उत्सव पूर्ण राज्यामध्ये साजरे केले जातात त्या उत्सवांची माहिती ही लोकांपर्यंत जाण्यासाठी कदाचित ती प्रसारित केली असेल, परंतु याची मी सविस्तर चौकशी करतो. मी गेले 3-4 दिवस झाले मतदारसंघामध्ये गावी दिवाळीसाठी आहे, पण अशा पद्धतीने नेमकं कुणी टाकले याची अधिकृत माहिती मी आमच्या अधिकाऱ्यांकडनं आजच घेतो आणि निश्चितपणे त्याची माहिती घेतल्यानंतर
नाही, पण ते मनसे अधिकृत पेजवर त्यांनी टाकलंय, हा व्हिडिओ
तर
त्यांनी टाकू दे ना,
टाकलाय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा maharashtra टुरिझमचा हा ट्विटर त्यांनी पुढे टाकलाय, त्याचं लिंक टाकली आहे, शेअर केलेली आहे maharashtra टुरिझमनी, maharashtra टुरिझम दिसते.
शेअर केलंय आणि हे जे व्हिज्युअल्स तुम्हाला दिसत आहेत.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की ते मनसेच्या दिवाळी महोत्सवाचे
याचा अर्थ मी पाहिलेलं नाही अजून. पण महाराष्ट्रामध्ये मी काय म्हटलं, आता एलोरा फेस्टिवल आपण संभाजीनगरमध्ये होतो, आमच्याकडं महापर्यटन महोत्सव महाबळेश्वरला झाला, माझ्याकडं डोंगरी महोत्सव दौलतनगरला झाला. असे जे वेगवेगळे उपक्रम पर्यटकांना आरक्षित करण्यासाठी होतात ते आपण अधिक लोकांना माहिती व्हावेत म्हणून ते लोकांपर्यंत पोहोचवत असतो. पण तरी सुद्धा एखाद्या राजकीय पक्षानं अशा पद्धतीनं जर काय उत्सव घेतला असेल, केला असेल आणि ते जर ऑफिशियल आमच्या ट्विटरवर ऑफिशियल maharashtra टुरिझम maharashtra पर्यटन विकास महामंडळाचे असेल तर संबंधित त्याची चौकशी केली जाईल आणि निश्चितपणे चौकशी करून उचित कारवाई केली जाईल.
आणि ते म्हणतात की तुम्ही आमचा दीपोत्सव ढापताय.
नाही नाही, काय ढापायचा प्रश्न नाही, त्यांचा दीपोत्सव ढापायचा बिलकुल काय प्रश्न नाही. याच्यापेक्षा चांगले दीपोत्सव महामहोत्सव पर्यटन विभागानं महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत, त्यामुळे असं कोणाचं काय ढापण्याची maharashtra पर्यटन विकास महामंडळाला आवश्यकता नाही. चला झालं पटकन चला, मला फाईट लेट होतोय माझं.
काँग्रेस ने जे आहे तर जगताप असं म्हणतात की मुंबईत आम्ही वेगळं लढणार आहोत, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये पण आता फूट पडल्याचं पाहिलं.
नाही रेडी आहेत का सगळे? हा, त्यांचं त्यांना काय म्हणायचं मला माहित नाही. मी महायुतीचं सांगितलं कारण मी महायुतीच्या राज्य समन्वय समितीचा सदस्य आहे, त्यामुळे तिथं जी चर्चा झाली त्याप्रमाणे आता दिवाळीनंतर आमची मंत्रिमंडळ बैठक मंगळवारी झाली की दर मंगळवारी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक माझ्याच निवासस्थानी असते. येणाऱ्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होती ते आपल्या मुंबई प्रतिनिधींना कळेल. ओके चला,
सर, लाडकी बहीण मध्ये पुरुषांनी 150 वर कोटी रुपये आतापर्यंत घेतलेले असं पुढे आलेलं आहे. हा मोठा घोटाळा आहे. फक्त निवडणुकांसमोर 150 वर कोटी पुरुषांनीच उचलले असं म्हणतात.
किती घेतले? 150 कोटी. नाही, काय झालं बघा, आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एका निर्मळ हेतून महाराष्ट्रामध्ये आणली आणि त्यावेळी आपण महिलांच्या घरामध्ये जाऊन, शेतात काम करणाऱ्या महिलांच्या शेत बांधावरती जाऊन आपण महिलांचे फॉर्म भरून घेतले. ऑनलाईन फॉर्म भरायला सुद्धा आपण परवानगी दिली. त्या काळात काही लोकांनी, काही म्हणजे पुरुषांनी सुद्धा असे फॉर्म भरले, चुकीची माहिती गोळा करून एक प्रकारे सरकारची फसवणूक केलेली आहे. योजना होती लाडक्या बहिणींसाठी, खरं ज्यांनी केलं हे नको करायला पाहिजे होतं, पण निश्चितपणे त्याची सुद्धा चौकशी होईल आणि सरकारला फसवून जर कोणी लाभ घेतला असेल तर त्याच्यावर कारवाई होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एक प्रश्न आहे, बच्चू कडू सध्या दिवाळी सुद्धा संतप्त झालेले आहेत.
ओके,
त्यांच्यावर रवी राणे काल सांगितलं होतं की त्यांना कुठेतरी आमदारकी द्या, शिंदे साहेबांना मी विनंती करेन किंवा शिंदे साहेबांना विनंती करावं. त्यावर बच्चू कडूंनी सांगितलं की ज्याची बायको स्वतःच्या संघटनेत नाही ते काय मला सांगणार. आता ते
मग त्या दोघांना विचारा ना, मी कसं बोलू?
सर,
मी तिसरा पडलो, मी कसं ह्या दोघात त्यांनी कुठं मागितलं आमच्याकडं?
पण ते असं म्हणतात की तुमच्या पक्षाकडे, त्यांनी पक्षाकडे सांगितलं, रवी राणांनी सांगितलं की त्यांनी मागणी
आता रवी राणांनी जर केली असेल मागणी तर ते थेट माननीय शिंदे साहेबांशी बोलू शकतात. त्यामुळं रवी राणा आणि बच्चू कडू साहेब या दोघांच्यातलं हे किंवा दोघांचं एकमेकांच्या बद्दल केलेलं वक्तव्य आहे, दोघांपैकी एक जण बोलल अधिकृत.
शेवटचा वसईच्या किल्ल्यावर एक युवक चालला होता, शिवाजी महाराजांचा वेश परिधान केला होता, दिवाळी आणि फोटो असं सगळं करायला झालं, सिक्युरिटीने त्याला थांबवलं आणि असल्या वेशभूषेत जाता येणार नाही अशा पद्धतीने करून त्याचा अटकाव केला.
ओके, धन्यवाद. कधी घडलं,
बरोबर,
एक दोन दिवसात त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
कुठं झालं?
वसईच्या किल्ल्यावर
वसईच्या किल्ल्यावर
अच्छा अच्छा, मला माहित नाही. म्हणजे वसईमध्ये
सिक्युरिटी, तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला नंतर.
आणि तो पर्यटन विभागाशी निगडीत सिक्युरिटी होता.
आमचा किल्ला, आम्ही कुठं तिथे सिक्युरिटी ठेवलेली आहे?
नाही, तिकडं म्हणजे तिथं तो
पुरातत्व खात्याचा
पुरातत्व
सिक्युरिटी.
पुरातत्व विभागाचं.
पुरातत्व असेल, पर्यटन नाही. तुम्ही सगळंच पर्यटन विभागाकडे साहेब सांगून मला एक मिनिट, मला या वर्षभरामध्ये पर्यटन विभागाचा पुरेसा अभ्यास झालाय.
पुरातत्व विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शिवाजी महाराजांच्या
पर्यटन विभाग कुठं सिक्युरिटी देतो, कुठं देत नाही. पुरातन विभागाचा असेल तर पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांच्याशी किंवा वरिष्ठांच्याशी मी बोलतो आणि माहिती घेऊन सांगतो. ओके, धन्यवाद.